नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी रीना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
मुंबई गोवा महामार्गावर kudal हुमरमळा येथे आज सकाळी 8च्या सुमारास भीषण अपघात झाला. महामार्गाच्या बाजूने सकाळी मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या पादचाऱ्याला मुंबईहून गोव्याकडे जाणाऱ्या चारचाकी भरधाव कारने ठोकर दिली. या भीषण अपघातात पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. कालिदास झंझने असं मृत पडलेल्या व्यक्तीचं नाव आहे. बँक ऑफ महाराष्ट्र kudal शाखेत बचत गटाचे पैसे भरण्यासाठी आलेल्या महिलेचे रोख 51,480 रुपये अज्ञाताने लंपास केल्याची घटना काल सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबतची फिर्याद आदर्श बचत गटाच्या सचिव शीतल सहदेव परब, राहणार वेताळ बांबर्डे यांनी kudal पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर आयोगाच्या निर्देशानुसार शरद पवार गटाने 3 नावं निवडणूक आयोगाला सुचवली होती. त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव शरद पवार गटाला देण्यात आल्याची घोषणा आयोगाने बुधवारी केली आहे. मुलाने आईला शिवीगाळ करून लाकडी दांड्याने मारहाण करून दुखापत केल्याप्रकरणी मुलगा सुयोग राजेंद्र कदम वय 20 वर्ष, राहणार वाघेरी कदमवाडी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद पीडित महिला आरती राजेंद्र कदम वय 60 वर्ष यांनी kankavli police ठाण्यात दिली आहे. kankavli विधानसभा मतदारसंघातून 238 रामभक्त अयोध्येला जाणार आहेत. भाजप प्रदेश कार्यालयाकडून अयोध्येला जाण्यासाठी पनवेल ते अयोध्या विशेष रेल्वेगाडी सोडण्यात येणार आहे. आमदार नितेश राणे यांनी मतदारसंघातून अयोध्येसाठी जाणाऱ्या रामभक्तांसाठी मोफत सेवा दिली आहे. यासाठी आज सकाळी 7 वाजता नांदगाव ते पनवेल लक्झरी बस सोडण्यात आली आहे.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.